सगळ्यात आधी सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन, कारण Thane Icon हा पुरस्कार हा फक्त काही ट्रॉफी किंवा बुके असा हा पुरस्कार नाही आहे, तर तुमच्या कामाचीही पोचपावती असते. आता मी इथे बऱ्याच महिलांना बघितलं आणि मगाशी केळकर सरांनी देखील आपल्याला सांगितलं की प्रत्येक कामाची एक शाबासकी मिळाली की आपल्याला अजून स्फुरण मिळतं पुढे आणण्यासाठी. आणि हेच काम आम्ही Only मानिनीच्या माध्यमातून करतोय. 2023मध्ये आम्ही Only manini नावाचं चॅनल सुरू केलं आणि हे महिलांचं चॅनल असल्यामुळे इथे बऱ्याच म्हणजे अंशी असं सुरुवातीला सगळ्यांना असं वाटत होतं की इथे फक्त म्हणजे बायकांनी मेकअप कसा करायचा, जेवण कसं बनवायचं, जिरं किती टाकायचं, मोहरी किती टाकायची, याच्यापेक्षा फार काही नसावं असं सगळ्यांचा अंदाज होता. पण संजय सावंत सरांची आम्हाला कायम साथ असते, त्यामुळे आम्ही याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकार केले, वेगवेगळ्या आम्ही सामाजिक संघटनांना या माध्यमातून पुढे आणलं आणि आम्ही खूप वेगळं काम करतोय हे आम्ही देखील प्रूफ केलं. वेगवेगळे याच्यासाठी आम्ही इव्हेंट्स घेतले, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत की ज्या प्रसिद्ध महिला आहेत आणि एवढंच नाही तर ज्या महिला प्रसिद्धीपासून कोसो दूर आहेत, ज्यांना कुठलीही ओळख नाही आहे खरं तर, अशा ग्रामीण भागातल्या महिलांनासुद्धा आम्ही आमच्या या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं आणि त्यांना देखील पुरस्कार देऊन त्यांचा देखील आम्ही गौरव केला आणि आम्ही हे काम अजूनही आमचं सुरूच आहे. आज Thane Icon पुरस्काराच्या निमित्ताने मला अजून काही मैत्रिणी इथे दिसत आहेत की ज्यांना खरं तुमचा प्रवास हा प्रत्येकीचा एक एक संघर्षातून आलेला आहे आणि अशा संघर्षमय प्रवासातून जेव्हा एखादी महिला म्हणजे तावून सुलाखून निघते तर ती अनेक महिलांना घडवत असते, कारण तुम्ही प्रत्येकजण हे अनेक स्त्रियांना घडवत आहात आणि मला वाटतं हेच खरं तुमचं आयकॉन तुम्हाला ठरवते. तर Only मानिनीमध्ये आम्ही अशाच महिलांचा खूप आदर करून त्यांना पुरस्कृत करतोय. मला वाटतं आपण पुन्हा नक्की भेटणारच आहोत. पुन्हा एकदा सगळ्यांचे खूप खूप आभार आणि खूप खूप सगळ्यांना अभिनंदन. धन्यवाद.